नमस्कार मित्रांनो, यूट्यूबने एक नवीन फीचर आणलं आहे ज्याचं नाव आहे हाईप. या हाईपचा फायदा छोट्या क्रिएटर्सना होणार आहे. छोट्या म्हणजे 200-400 सबस्क्रायबर असणाऱ्या क्रिएटर्सना नाही, तर 500पासून 5 लाख सबस्क्रायबर असणाऱ्या क्रिएटर्सना. हो, फक्त 5 लाख सबस्क्रायबर असणाऱ्या क्रिएटर्सना होणार आहे, त्याच्या पुढच्या नाही. 500 ते 5 लाखापर्यंत सबस्क्रायबर असणाऱ्या क्रिएटर्सना त्यांचं चॅनल ग्रो व्हावं यासाठी यूट्यूबने ही पॉलिसी आणली आहे. पण 500पेक्षा कमी सबस्क्रायबर असलेल्या क्रिएटर्सनी हार न मानता मोठ्या जोमाने अधिक काम करून 500पर्यंत सबस्क्रायबर मिळवले की यूट्यूबही आपल्याला हाईप हे फीचर देऊन आपला चॅनल ग्रो करण्याचा प्रयत्न करेल. ज्यांचे सबस्क्रायबर 500 ते 5 लाखपर्यंत आहेत अशा क्रिएटर्सच्या चॅनलच्या कमेंट बॉक्सच्या बाजूला 2 डॉट असतात. या डॉटला लेफ्ट स्वाईप केलं की तिथे हाईप हे फीचर येतं. त्या हाईपला क्लिक केलं की ते पॉईंट्स क्रिएटर्सला जातात. हाईप या फीचरची व्हॅलिडिटी 7 दिवसापर्यंत असते. म्हणजेच आपण जेव्हा आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करतो त्या दिवसापासून पुढच्या 7 दिवसापर्यंत हाईप हे फीचर आपल्या व्हिडिओवर असतं आणि कोणताही एक सबस्क्रायबर फक्त 3 वेळा त्या व्हिडिओला हाईप देऊ शकतो. 3पेक्षा जास्त वेळा आपल्याला हाईप द्यायचा असेल तर हाईप हे फीचर आपल्याला बाय करावं लागेल. ते आपण यूट्यूबकडून बाय करू शकतो. ते बाय केल्यावर त्याचा अर्धा रेव्हेन्यू हा क्रिएटर्सला आणि अर्धा रेव्हेन्यू यूट्यूबला मिळतो. हाईपमुळे ज्यांना सर्वात जास्त पॉईंट मिळालेले आहेत अशा पहिल्या 100 क्रिएटर्सचं चॅनल यूट्यूब ग्रो करणार आहे. म्हणजेच यूट्यूब त्यांचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, हाईप हे फीचर लाँग व्हिडिओसाठी अवेलेबल आहे, शॉर्ट व्हिडिओसाठी नाही. म्हणजे सध्या तरी ते अवेलेबल नाही. पुढे जाऊन यूट्यूबची पॉलिसी काही चेंज झाली तर आपण सांगू शकत नाही, पण सध्या तरी लाँग व्हिडिओसाठी फक्त अवेलेबल आहे. प्रत्येक यूट्यूबरला आपला चॅनल ग्रो करण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा हे सांगावं लागायचं, पण आता त्याच्यात अजून एक फीचर ॲड झालं आहे, ते म्हणजे हाईप. म्हणजे आपल्याला असंही बोलावं लागणार आहे की आता लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करा. हां, आता माझ्यासारखे छोटे क्रिएटर्स हाईप नसल्यामुळे हे बोलू शकत नाही, पण खरंच यूट्यूबने आपल्याला मोटिवेट केलं आहे की तुम्ही अजून मेहनत करा आणि कमीत कमी 500 तरी सबस्क्रायबर मिळवा, मग आम्ही तुम्हाला हाईप करायला आहोतच. तर मित्रांनो, मेहनत ही कमी पडून देऊ नका आणि आपलं चॅनल ग्रो करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी 500पर्यंत गेलो आपण तर आपल्याला हाईप हे फीचर मिळेल आणि यूट्यूब आपला चॅनल ग्रो करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, मी दिलेली माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.